वटपौर्णिमा व्रत व्रतकथा वटपौर्णिमेला वटसावित्रीची कथा ऐकावी किंवा वाचावी यमधर्माने सत्यवानाचे प्राण हरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्र चर्चा केली त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले ही चर्चा वटवृक्षाच्या झाडाखाली झाली म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले सावित्रीप्रमाणेच आपल्या पतीचे आयुष्य वाढावे म्हणून स्त्रियांनी या व्रताची सुरुवात केली ऐका बट कथा या व्रतामागे एक पारंपारिक सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक आख्यायिका आहे देशात अश्वपती नावाचा राजा राज्य करीत होता त्याला सावित्री नावाची कन्या होती सावित्री अतिशय सुंदर नम्र आणि गुणी मुलगी होती सावित्री उपवर झाल्यावर राजाने तिलाच आपला पती निवडण्याची परवानगी दिली सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली सत्यवान हा शाल्व राजाचा ध्रुमसेन नावाच्या अंधराजाचा मुलगा होता शत्रूकडून हरल्यामुळे आपल्या राणी आणि मुलासहित राजा जंगलात राहत होता भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य केवळ एक वर्षाचेच असल्याचे माहीत असल्यामुळे त्यांनी त्याच्याशी लग्न करू नको असा सल्ला सावित्रीला दिला पण सावित्रीने ते मान्य केले नाही तिने सत्यवानाशी विवाह हो केला व जंगलात येऊन ती नवऱ्या बरोबर सासू, सासऱ्यांची सेवा करू लागली सत्यवानाचा मृत्यू जेव्हा तीन दिवसावर येऊन ठेपला तेव्हा तिने तीन दिवस उपवास करून सावित्री व्रत आरंभले सत्यवान जंगलात लाकडे तोडण्यास निघाला असता सावित्री त्याच्याबरोबर गेली लाकडे तोडता तोडता त्याला घेरी आली व तो जमिनीवर पडला यमधर्म तिथे आला व सत्यवानाचे प्राण येऊ लागला सावित्री यमाच्या मागे आपल्या पती जाऊ लागले यमाने अनेक वेळा सावित्रीस परत जाण्यास सांगितले पण तिने साप सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले सावित्रीने सासू सासऱ्यांचे डोळे व राज्य परत मागितले व आपल्याला पुत्र व्हावा असा वर मागितला यमराजाने गफलतीने तथास्तु म्हटले तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली व सत्यवानाचे प्राण परत करावे लागले सत्यवानाचे प्राण सावित्रीने बडाच्या झाडाखालीच परत मिळवले म्हणून ज्येष्ठ महिन्यात पौर्णिमेला स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करून उपवास करतात व सावित्री व्रत आचरतात व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा जर नवी व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब लाईक करा धन्यवाद